खोपोली परिसर अपघात प्रवण क्षेत्र म्हणून ओळखले जाते. पुणे मुंबई महामार्ग एक्स्प्रेस वे लगत असलेल्या अपघातात अनेक जण गंभीर जखमी होतात. खोपोली शहरात सुसज्ज असे उपजिल्हा रुग्णालय उभारावे ही मागणी येथील नागरिक अनेक दिवसांपासून करत आहेत. या मागणीकडे दुर्लक्ष का होतंय? पहा नवराष्ट्रचे प्रतिनिधी प्रवीण जाधव यांचा विशेष रिपोर्ट.
तर खोपोली शहराच्या बाजूने मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे हा गेलेला आहे. दररोज या एक्सप्रेसवरती अपघात होतात, तिथले सगळे रुग्ण इथं आणले जातात. परंतु येथे फक्त ग्रामीण रुग्णालय असल्याने तज्ज्ञ डॉक्टर नाहीत, उपकरणं नाहीत, त्यामुळं त्यांना तसा जो आपण गोल्डन आवरमध्ये उपचार पाहिजे तो मिळत नाही आहे. अनेकांचे मृत्यू यामुळे झालेले आहेत. आपण याच विषयावरती प्रकाश टाकणार आहोत.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर अपघात झाल्यास रुग्णाला तातडीने खोपोली प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं जातं, पण रुग्णालयाची स्थिती पाहता इथे अद्ययावत उपचार करता येत नाहीत. प्राथमिक उपचार करून रुग्णाला दुसऱ्या रुग्णालयात शिफ्ट करेपर्यंत रुग्णाचे प्राण वाचतील की तो रस्त्यातच दगावेल याची शाश्वती देता येत नाहीये.
खोपोली शहरापासून पहिला नॅशनल हायवे जात होता, आता एक्सप्रेस हायवे जात होता आणि तो खंडाळा घाटातनं पास होतो. तर त्यामुळे पूर्वीपासून आपल्याकडे अपघाताची संख्या जास्त आहे आणि अशा अपघात झाल्यानंतर पहिला पेशंट आपल्या इथं आणला जातो. पण तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे MBBSचे एकच मंजुरी आहे, बाकी मंजुरी आपल्याकडे नाहीत आणि बाकी सगळे BMSचे डॉक्टर आहेत, तर ते आपल्या ह्याच्यावर तत्वावर चालवत चालवत जातात, तर ते तेवढे तज्ज्ञ नाही आहेत. तर त्यामुळे झालेल्या ॲक्सिडेंटच्या याला फक्त ते प्राथमिक ट्रीटमेंट देतात आणि शिफ्ट करतात. मग खोपोलीपासून त्यांना शिफ्ट पनवेलला किंवा मुंबईला किंवा पुण्याला शिफ्ट करायचं झालं तर ते त्यांचे पेशंट रस्त्यामध्ये दगावले जातात. जर त्या सगळ्या सुविधा जर खोपोलीत निर्माण झाल्या, महाराष्ट्र शासन त्या उपलब्ध करून दिल्या, तर हे लोकांच्या जीवाचा जो धोका निर्माण होतो तो होणार नाही. आपल्याकडे आलेला पेशंटचे प्राण वाचवले जातात, त्यांना चांगल्या पद्धतीने आपल्याला ट्रीटमेंट देता येईल. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी तो विचार केला पाहिजे.
अपघातात दगावलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या आर्त किंकाळ्या आणि हंबरड्याने खोपोली परिसर नेहमीच हादरून जातो. खोपोलीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय हे खोपोली नगर परिषदेच्या माध्यमातून चालवले जाते. या रुग्णालयासाठी विशेष असा निधी नसल्याने येथील आरोग्य सुविधा पुरवण्यास नगर परिषदेला देखील मर्यादा येत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय हे जे खोपोली नगर परिषद संचालित रुग्णालय आहे, हे रुग्णालय ज्यावेळी तन्ना साहेब होते त्याच्या अगोदर ते ग्रामपंचायतीकडे होतं, नंतर जेव्हा नगरपरिषद तेव्हापासून खोपोली नगर परिषद ताब्यात आलं. पण जी नगर परिषद जी चालवते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय, ही नगर परिषदेच्या माध्यमातून जे घरपट्टी आणि नळपट्टीच्या माध्यमातून जो कररूपी निधी येतो त्या माध्यमातून चालवला जातो. आणि मग त्याला एक लिमिटेशन असते की त्यातनं किती पैसे हॉस्पिटलसाठी खर्च केले पाहिजेत आणि बाकी विकासासाठी किती केले पाहिजेत. शासनाकडनं खोपोली नगर परिषदेला जो निधी येतो तो फक्त परमनंट कामगारांच्या निधीसाठी येतो आणि मग कॉन्ट्रॅक्च्युअल कामगार, हॉस्पिटल नंतर आपल्याकडे माध्यमिक शिक्षक यांचा जो सगळा जो पेमेंट होतो तो नगरपालिकेच्या टॅक्सीच्या माध्यमातून जो पेमेंट होतो त्याच्यामधनं तो केला जातो. त्यामुळं विकासकाला तेवढे पुरेसे पैसे आपल्याकडे शिल्लक राहत नाहीत. पण खोपोली नगर परिषदेच्या माध्यमातून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय चालू जात आहे तर त्यांना ते लिमिटेशन खर्च करायला, त्यामुळं डॉक्टरांची संख्या, तज्ज्ञ डॉक्टर किंवा मशिनरी किंवा त्यातनं अजून अधिक खर्च करता नगर परिषदेला येत नाही, तर त्यांना मर्यादा आहेत.
खोपोली हा आदिवासी बहुल भाग आहे. दुर्गम भागातील अनेक आदिवासी खोपोलीत उपचारासाठी येतात. बालरोग तज्ज्ञ तसेच इतर अत्याधुनिक सुविधा नसल्याने त्यांना आरोग्य सेवांपासून वंचित राहावे लागते.
काही कधी पेशंट आपल्याकडं आदिवासी पेशंट जास्त येतात आणि आदिवासी पेशंटची त्यांची मुलं जर इथं आली तर आपल्याकडे सांगितलं जातं की आमच्याकडे बालरोग तज्ज्ञ नाही आहेत आणि मग त्या गोर गरीब लोकांना खाजगी रुग्णालयात जायला लागतं, ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही आहे. तर त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या अडचणी उपजिल्हा रुग्णालय झाल्यानंतर सगळ्या निघून जातील.
खोपोली परिसर हा डोंगर रांगांनी वेढलेला परिसर आहे. रस्ते अपघातासोबतच या परिसरात नैसर्गिक आपत्ती देखील येते. या प्रतिकूल परिस्थिती नागरिकांच्या आरोग्याचा भार या रुग्णालयावर आहे.
खरं तर मुंबई पुणे एक्सप्रेसवे असेल, जुना राष्ट्रीय महामार्ग असेल, या ठिकाणी असलेला रेल्वेचा ॲक्सेस असेल आणि राज्यभरातून या ठिकाणी जाणारा जो मार्ग आहे आणि राज्य रस्ते आहेत, त्या रस्त्यावरती बहुतांशी जे अपघात होतात त्या अपघातातील जखमींना आपण या खालापूर तालुक्याच्या पट्ट्यामध्ये असलेले खोपोली नगरपालिकेचं अत्यंत महत्त्वाचं असं जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी आपण आणतो आणि ते आणत असताना या ठिकाणी आणल्यानंतर त्यांना जे प्राथमिक पद्धतीचे उपचार हवे असतात तेवढेच या ठिकाणी होतात आणि नंतर आपल्याला पुढे त्यांना शिफ्ट करावं लागतं. खऱ्या अर्थानं हा अपघात प्रवण क्षेत्र आहे. नैसर्गिक आपत्तीसुद्धा या ठिकाणी वेळोवेळी येत असतात. या ठिकाणी नदी नाले वगैरे असे सर्व प्रकार आहेत. त्या ठिकाणी जे होणारे अपघात आहेत त्या अपघातात खोपोली नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय जसं पनवेलला आहे तसं रुग्णालय या ठिकाणी जर झालं तर खऱ्या अर्थानं खूप मोठा आम्हाला दिलासा मिळेल. जेणेकरून आम्ही या ठिकाणी जे गोल्डन आवर्समध्ये पेशंट आणतो, परंतु तो गोल्डन आवर्सचा जो निकष आहे तो इकडं मेंटेन होत नाही आणि त्या कारणाने इकडून पुढे शिफ्ट करत असताना कित्येक लोकांचे जीव जातात.
विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून या रुग्णालयाच्या परिसरात सुसज्ज अशी 2.5 कोटी रुपयांची इमारत बांधण्यात आली आहे. त्यामध्ये अत्याधुनिक वैद्यकीय साधने देखील आहेत.
सर्वांच्या माध्यमातून माननीय आमदार साहेबांना विनंती केल्यामुळं आमदार साहेबांनी त्या ठिकाणी मला वाटतं साधारणतः 2.5 कोटी रुपये खर्च करून अद्ययावत हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधलेले आहे आणि जवळजवळ 90 ते 1 कोटीचं सामान आधुनिक पद्धतीचं असं मान्य आरोग्याला लागणारं साहित्य त्या ठिकाणी आपल्याकडे त्या मान्य आमदारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि तोच प्रयत्न आहे की या ठिकाणी जिल्हा परिषदेकडे या ज्या नवीन इमारतीचं उद्घाटन करून त्यांच्या ताब्यात द्यावं आणि नागरिकांना चांगल्या प्रकारचे डॉक्टर्स, चांगल्या प्रकारचे उपचार या ठिकाणी मिळावा अशा प्रकारचा निश्चितपणे प्रयत्न आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तसा प्रयत्न माननीय आमदार साहेब ठिकाणी करतायत.
सुमारे 2.5 कोटींची इमारत, साधारण 1 कोटींची वैद्यकीय सामग्री धुळी खात पडून आहे. या परिसरात सुसज्ज असे उपजिल्हा रुग्णालय सुरू करावे ही मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत. उपजिल्हा रुग्णालय हा खोपोलीकरांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलाय. उपजिल्हा रुग्णालय हा आगामी निवडणुकीतील प्रमुख प्रचाराचा मुद्दा ठरणार आहे.
माझा एक मित्र होता, त्याची एक खंत होती की भाई कुठल्याही परिस्थितीत तू निवडून आल्यानंतर बाबा तिथं हॉस्पिटलची व्यवस्था हे कर, का तर त्याच्या आईला तिथं घेऊन गेल्यानंतर त्याला जो गोल्डन our बोलतात तो त्याला मिळाला नाही त्याच्या आईसाठी, तर त्याच्या मनात ती रुखरुख लागलेली आहे. असा बऱ्याच खोपोलीकरांची रुखरुख असणार आहे. तर मी सर्वांना आश्वासित करतो की आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची उपकरणं आणि जी काही स्किल्स डॉक्टर अवेलेबल करून देण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय जर मान्यता जर आली तर बऱ्याचशा प्रश्न सॉल्व्ह होतील, मी 70 ते 80%.
या विषयातील प्रशासकीय बाजू समजून घेण्यासाठी आम्ही खालापूर तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधला.
खोपोलीसाठी ग्रामीण रुग्णालय व्हावं याबाबत जे काही सध्या खोपोलीमध्ये सुरू आहे याची चौकशी आपण तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे केली. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की खोपोली नगर परिषदेने आत्ता सध्या एक नवीन इमारत देखील तिथे रुग्णालयासाठी बांधले. जुनी इमारतही त्यांची मोठी आहे आणि त्या दोन्ही इमारती हे शासनाकडे त्या वर्ग करणार असून त्या जर वर्ग झाल्या तर या ठिकाणी एखादं मोठं रुग्णालय, मग ते ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयही या ठिकाणी होऊ शकतं, अशी माहिती आपल्याला तालुका वैद्यकीय अधिकारी खालापूर यांनी दिलेली आहे.
सुसज्ज अशी इमारत झाली, अत्याधुनिक वैद्यकीय साधने मिळाली, मग लोकांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न असलेले हे उपजिल्हा रुग्णालय सुरू का होत नाहीये असा प्रश्न देखील नागरिक आता उपस्थित करत आहेत. येथील राजकीय प्रतिनिधींनी, प्रशासनाने लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेले उपजिल्हा रुग्णालय सुरू करून लोकांना आरोग्याचा हक्क प्रदान करावा अशी मागणी नागरिक करतायत.